नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणाऱ्या अपकमिंग तुमच्या सेट परीक्षा, सी टेट परीक्षा असेल किंवा तुमची टेट परीक्षा असेल, या सगळ्याच परीक्षांसाठी नामांकित अशी पुस्तकं जी की विद्यार्थी प्रिय असे लेखक शिक्षक शशिकांत अन्नदाते सरांनी लिहिलेले आहेत, अशा पुस्तकाचे book review आपण इथं देत आहोत, जे तुम्हाला येणाऱ्या तुमच्या सेट परीक्षेसाठी उपयोगी पडतील. पुस्तकं कुठून मागवायची, कशी मागवायची हे मी प्रत्येक सेशनमध्ये सांगितलेलं आहे. आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला अदर एक्झाममध्ये टी ई टी, टेट किंवा नेट सेटमध्ये तुम्ही जावा, इथं तुम्हाला पुस्तकं मिळून जातील. जसं की इथं तुम्हाला संपूर्ण शिक्षक अभियोग्यता, बुद्धिमत्ता चाचणी, महाटेट असेल किंवा बालमानसशास्त्र असेल, I B P S pattern असेल, तर ही पुस्तकं तुम्हाला इथं मिळत आहेत. आता शिक्षक अभियोग्यता, कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व आणि विशेष तयारी हे जे पुस्तक आहे ना, या पुस्तकाचा book review आपण इथं घेतोय. तर विद्यार्थी प्रिय असं हे पुस्तक आहे. तर हे पुस्तक तुम्हाला फक्त थेरीचीच तयारी नाही, तर इथं तक्ते दिलेले आहेत, आकृत्या आहेत, साधी सोपी भाषा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परीक्षेच्या नवीन धर्तीवरचे वस्तुनिष्ठ प्रश्न पण तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळतील. लक्षात घ्या, जेव्हा आपण तयारी करतो तेव्हा तयारी केल्यानंतर आपला अभ्यास कशा पद्धतीचा आहे, आपण कुठं कमी पडतो हे आपल्याला कधी कळतं, जेव्हा आपण वस्तुनिष्ठ प्रश्न सॉल्व्ह करतो तेव्हा. सो इथं तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्न सुद्धा दिलेले आहेत. तर याच पुस्तकाचा book review आज आपण इथं घेतोय. पुस्तकामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे ते तुम्ही बघा. तर इथं बघा, शिक्षक अभियोग्यता विशेष तयारी, कल, आवड, समायोजन आणि व्यक्तिमत्व, स्वाती शेटे मॅडमनी लिहिलेले हे पुस्तक आहे. विश्लेषणात्मक व परीक्षाभिमुख मांडणी आणि परीक्षेच्या नवीन धर्तीवरती वस्तुनिष्ठ प्रश्न, अशी अनेक पुस्तकं तुम्हाला प्लॅटफॉर्मवरती मिळतील. जी पुस्तकं तुम्हाला आवडतील ती पुस्तकं तुम्ही परचेस करू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. बघा आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर इथं तुम्हाला इंडेक्स बघा, बघा याच्यामध्ये तुम्हाला शिक्षक अभियोग्यता, यथा संकल्पना, इथं तुम्हाला अभियोग्यतेच्या व्याख्या, अभियोग्यतेसंबंधी अभियोग्यता, इथं अभियोग्यता करा, थांबा, अभियोग्यता संकल्पना, ठीक आहे. अभियोग्यता याचा अर्थ, अभियोग्यतेच्या व्याख्या, अभियोग्यतेसंबंधी मूलभूत गृहीतक, अभियोग्यता चाचणी तयार करण्याची पद्धती असेल, शिक्षक अभियोग्यतेची संकल्पना, अभियोग्यतेची क्षेत्र आहेत, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये, शिक्षकाच्या गुणवैशिष्ट्ये संबंधी संशोधन आणि महत्त्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न. आता शिक्षक अभियोग्यता या संकल्पनेवरती क्वेश्चन खूप जास्त विचारलेले आहेत. पूर्वीचे क्वेश्चन पेपर जर तुम्ही काढून बघितले तर तुमच्या तेही तिथं लक्षात येऊन जाईल. तर इथे तुम्हाला अभियोग्यतेचा अर्थ जो आहे याच्यावरती क्वेश्चन आले जाऊ शकतात. डेफिनेशन आहे, डेफिनेशन वरती क्वेश्चन येतात. गृहीतकांवरती तर शंभर टक्के क्वेश्चन विचारलेच जातात, ठीक आहे. किंवा अभियोग्यता चाचणी ज्या असतात त्या तयार करण्याच्या पद्धती तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात किंवा इथं तुम्हाला जी क्षेत्रे आहेत क्षेत्रे विचारतात आणि उत्तम शिक्षकाच्या गुणवैशिष्ट्यावरती तर कायम क्वेश्चन सेट परीक्षेमध्ये विचारलेले आहेत, ठीक आहे, ओके. आणि या टॉपिक वरती तुम्हाला इथं महत्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न सुद्धा दिलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक तुमचा येतो शिक्षणाची संकल्पना. बघा, दुसरा टॉपिक आहे शिक्षणाची संकल्पना, अभ्यासक्रम आणि अध्यापन अभियोग्यता. याच्यामध्ये तुम्हाला जसं इथं अभियोग्यतेची संकल्पना, इथं शिक्षणाची संकल्पना, शिक्षणाचे प्रकार आहेत, शिक्षण द्विकेंद्री आणि त्रिकेंद्री प्रक्रिया, अभ्यासक्रम म्हणजे काय, अभ्यासक्रम रचनेच्या पद्धती आहेत, त्याच्यानंतर अध्यापन संकल्पना, अध्यापन, अध्ययन, शिक्षण, अभियोग्यता या सगळ्या संकल्पना तुमच्या तोंडपाठ असल्या पाहिजेत. इथं अध्यापनाचा अर्थ आणि संकल्पना दिलेली आहे, अध्यापन प्रक्रियेचं स्वरूप आहे, अध्यापनाची उद्दिष्ट आहेत, अध्यापनासाठी मूलभूत आवश्यक बाबी, त्याच्यानंतर अध्ययनकर्त्याची वैशिष्ट्ये आहेत, अध्यापनावरील परिणाम करणारे घटक, शिक्षक केंद्रित अध्यापन पद्धती, विद्यार्थी केंद्रित अध्यापन पद्धती, अध्यापन पद्धतीचा अर्थ, अध्यापनाचे प्रकार असतील, अध्यापनाच्या अवस्था आहेत किंवा अध्यापनाच्या विविध पद्धती आहेत. तर हे सगळं तुम्हाला या टॉपिकमध्ये मिळून जातं. आणि त्याच्यानंतर जी अध्यापनाची सूत्रे आहेत ज्याच्यावरती क्वेश्चनची संख्या जास्त असते, त्याच्यानंतर अध्यापनाचे जे स्तर आहेत, स्मृती स्तर, आकलन स्तर, चिंतन स्तर यांचा तुलनात्मक अभ्यास पाठीमागच्या परीक्षेमध्ये याच्यावरती क्वेश्चन विचारले होते, ठीक आहे. त्याच्यानंतर अध्ययन शंकू जो की खूप महत्वाचा आहे, त्याच्यावरती पण क्वेश्चन विचारले जातात. तर या सगळ्या घटकांचा अभ्यास आपण दुसऱ्या टॉपिकमध्ये करतो आणि इथं तुम्हाला या टॉपिक अंतर्गत महत्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न पण इन्क्लूड पुस्तकामध्ये दिसून येतात, ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, नेक्स्ट तिसरा टॉपिक आहे शैक्षणिक मूल्यमापन. बघा, हे पहिले दोन टॉपिक थोडेसे सोपे आहेत. शैक्षणिक मूल्यमापन आपण डीएड बीएड ला अभ्यासलेला असतं, पण आपला गॅप पडतो, त्याच्यामुळे जो भाग आहे तो आपल्याकडून थोडासा रिकॉल करावा लागतो. तर इथे शैक्षणिक मूल्यमापन म्हणजे काय, त्याच्यानंतर मूल्यमापन प्रक्रियेचा त्रिकोण, मूल्यमापन प्रक्रियेचे घटक, मूल्यमापन उद्दिष्टांचं वर्गीकरण, मूल्यमापनाचे प्रकार, मूल्यमापन साधनांचे निकष, मूल्यमापनाची साधनं, मूल्यमापनाचा नवीन दृष्टिकोन इम्पॉर्टंट आहे, अध्यापन नियोजन, संविधा संविधान तक्ता आणि महत्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न. अशा पद्धतीने हा जो तिसरा टॉपिक आहे शैक्षणिक मूल्यमापन, तो थोडासा आपल्याला व्यवस्थित समजून घेऊन करावा लागतो. ठीक आहे. त्याच्यानंतर व्यक्तिमत्व, याच्यावरती पण क्वेश्चन विचारले जातात. व्यक्तिमत्व समायोजन व आवड तात्विक विवेचन. इथं तुम्हाला व्यक्तिमत्वाच्या डेफिनेशन, व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे घटक, व्यक्तिमत्वाच्या उपपत्ती, व्यक्तिमत्व मापन असेल, समायोजन आणि विषम समायोजन, विषम समायोजन टाळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या संरक्षक यंत्रणा, अभिरुची किंवा आवड आणि महत्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न. बघा, प्रत्येक टॉपिकमध्ये प्रत्येक घटक कव्हर केलेले आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला इथं वस्तुनिष्ठ प्रश्न सुद्धा दिलेले आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक इथं आहे बालमानसशास्त्र आणि शैक्षणिक मानसशास्त्र महत्वाच्या मुद्द्यांचे परीक्षाभिमुख विवेचन. बालमानसशास्त्राचा जो पार्ट आहे तो अतिशय सोपा आहे, म्हणजे आपण तो इंटरेस्टने केलेला असतो डीएड बीएड ला, त्याच्यामुळे आपल्याला सोपा वाटतो. मग इथं बालमानसशास्त्राचा अर्थ आणि व्याख्या, बालमानसशास्त्राची उद्दिष्टे, मानसशास्त्राचा विकास, मानसशास्त्रातील प्रमुख संप्रदाय, शैक्षणिक मानसशास्त्र. ठीक आहे, ओके, हे सगळं तुम्हाला इथं पाचव्या टॉपिक मध्ये मिळून जातं. नेक्स्ट बघा, नेक्स्ट तुम्हाला इथं बालमानसशास्त्राच्या ज्या अभ्यास पद्धती आहेत ना, त्या अभ्यास पद्धतीचं वर्गीकरण पण दिलेलं आहे. बालमानसशास्त्राच्या अभ्यास पद्धतीचं वर्गीकरण, बाल विकास म्हणजे काय, बाल विकासाचे टप्पे असतील, विकासाच्या उपपत्ती आहेत. इथं तुमचा बालमानसशास्त्राचा पार्ट कव्हर होतो. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला अध्ययन संकल्पना, अध्ययनाचं स्वरूप आणि वैशिष्ट्ये, अध्ययनाचे सिद्धांत, अध्ययनाच्या उपपत्ती, अध्ययनावरती परिणाम करणारे घटक, अध्ययन संक्रमण म्हणजे काय, अध्ययन संक्रमणाचे प्रकार, धनसंक्रमण, ऋण संक्रमण, शून्य संक्रमण, बरोबर, प्रेरणा, भावना याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता आणि बुद्धिमत्तेचे सिद्धांत. बघा, प्रत्येक टॉपिक मध्ये तुम्हाला डेफिनेशन दिलेले आहेत, उपपत्ती दिलेली आहे, जसं की बुद्धिमत्तेची व्याख्या, उपपत्ती, बुद्धिमापन, त्याच्यानंतर बुद्धिमापनाच्या चाचण्या आहेत, बुद्धी गुणांकाचं वितरण आहे, संवेदना म्हणजे काय, अवबोध म्हणजे काय, प्रतिमा, कल्पना, संबोध याच्यावरती क्वेश्चनची संख्या खूप जास्त राहते, कारण का हा पार्ट समजून घेऊन करावा लागतो, बरोबर. अंदाजे तुम्ही इथं उत्तर देऊ शकता का? अजिबात देऊ शकत नाही. लक्षात आलं. त्याच्यानंतर व्यक्तिभेद, याला स्टार करा. व्यक्तिभेदाचा अर्थ असेल व्यक्तिभेदांचे प्रकार, व्यक्तिभेदाची कारणं, व्यक्तिभेदात शिक्षकाची भूमिका, हे सगळं तुम्हाला या टॉपिक अंतर्गत कव्हर होतं आणि हा भाग खरंच इम्पॉर्टंट आहे, I am P करा याला पण. ठीक आहे. स्मरण आणि विस्मरण, स्मरणाचा अर्थ आणि संकल्पना, स्मरणाचे घटक, ग्रहण, ग्रहणाच्या पद्धती, धारणा म्हणजे काय, स्मरणाचे प्रकार असतील, त्याच्यानंतर विस्मरण म्हणजे काय, हे सगळं सगळं इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर अवधान, अवधान म्हणजे काय, अवधानाची वैशिष्ट्ये असतील. त्याच्यानंतर अवधान या घटकाअंतर्गत आणखी काय कव्हर करावं लागतं आपल्याला, अवधानाचे प्रकार आहेत, अवधानावर परिणाम करणारे घटक आहेत, अवधानाशी संबंधित काही महत्त्वपूर्ण संकल्पना पण आहेत, अवधान प्रक्रियेचं शैक्षणिक महत्त्व पण तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. अवधानाप्रमाणेच अभिरुची या पॉइंट वरती पण क्वेश्चन विचारले जातात, जसं की अभिरुचीचा अर्थ, अभिरुचीचे शैक्षणिक महत्त्व, अवधानाचं जसं शैक्षणिक महत्त्व आहे तसंच अभिरुचीचं सुद्धा शैक्षणिक महत्त्व तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर अध्यापन प्रतिमाने, बघा अध्यापन प्रतिमानाची संकल्पना, अध्यापन पद्धती आणि अध्यापन प्रतिमाने याच्यातला डिफरन्स तुम्हाला विचारला जाऊ शकतो. अध्यापन प्रतिमानाची वैशिष्ट्ये, आधुनिक अध्यापन प्रतिमानाचं वर्गीकरण आणि महत्वाचं वस्तुनिष्ठ प्रश्न. जेवढं तुम्ही शिकताय ना त्याच्यावरती तुम्हाला इथं वस्तुनिष्ठ प्रश्न दिलेलेच आहेत, जेणेकरून आपली जी तयारी आहे ती तयारी आपली व्यवस्थित होत आहे का, किंवा जो टॉपिक आपण अभ्यासतोय तो टॉपिक आपण व्यवस्थितरित्या कव्हर केला आहे का नाही हे आपल्याला इथून समजून जातं. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर सहावा टॉपिक आहे सर्वसमावेशक शिक्षण व विशेष बालकांच्या गरजा. असे टॉपिक ना सगळ्याच पुस्तकामध्ये नसतात, लक्षात घ्या. आणि मग अशा टॉपिक वरती जर आयोगाने क्वेश्चन विचारले, ठीक आहे, तर मग तिथं सगळ्यांनाच मार्क्स मिळत नाहीत. ज्यांनी चांगल्या पद्धतीने हे टॉपिक कव्हर केले त्यांना मार्क्स मिळून जातात. तर सर्वसमावेशक शिक्षण व विशेष बालकांच्या गरजा याच्यामध्ये आपण सर्वसमावेशक शिक्षणाची संकल्पना, शिक्षणाची वैशिष्ट्ये, वैयक्तिक शिक्षण कार्यक्रम, वैयक्तिक शिक्षण कार्यक्रमात समाविष्ट घटक, सर्वसमावेशक शिक्षणाचे फायदे, विशेष गरजा असणाऱ्या बालकांचं शिक्षण, विशेष बालकांची व्याख्या असेल, हे सगळं आपण इथे काय करतो, अभ्यासतो, बरोबर. त्याच्यानंतर विशेष गरजा असणाऱ्या बालकांचं वर्गीकरण, ज्याच्यामध्ये आपण शारीरिक अक्षमता, बौद्धिक अक्षमता, अध्ययन अक्षमता, असामान्य बालके आणि स्वमग्नता, प्रत्येक पॉइंट वरती पूर्वी क्वेश्चन विचारले, तुम्ही क्वेश्चन पेपर काढून बघा. क्वेश्चन पेपर साठी पण आपली पुस्तकं आहेत, पाठीमागचा book review मी घेतला होता तो तुम्ही नक्की बघून घ्या. त्याच्यानंतर सातवा टॉपिक येतो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस. तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ची वैशिष्ट्य, धोरणासाठी स्थापित समिती, धोरणाची दूरदृष्टी आणि दोन हजार वीस मधील प्रमुख मुद्दे. ठीक आहे. आणि शेवटी तुम्हाला आठव्या टॉपिक मध्ये संकीर्ण आणि महत्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न दिलेले आहेत. अशा पद्धतीनं इथं आठ टॉपिक तुम्हाला दिसून येतात. आता याच्यामध्ये तुम्हाला बघा काही संपूर्ण मराठी पुस्तकं पण मिळतात, ती देखील तुम्ही बघून घ्या, इथे तुम्हाला दिलेलं आहे. आता इथं एक पहिल्या टॉपिक डेमो म्हणून तुम्हाला दिलेला आहे, तो आपण बघूया. बघा पुस्तकामध्ये अशा पद्धतीने तुम्हाला सगळं कंटेंट मिळत आहे. शिक्षक अभियोग्यता संकल्पना, संकल्पना कशा पद्धतीने क्लिअर करायच्या असतात ते तुम्ही इथं बघा. बघा वेगवेगळ्या व्यक्तींचे निरीक्षण केले असता आपल्याला काय लक्षात येतं की प्रत्येक व्यक्तीची आवड, प्रत्येक व्यक्तीचे गुण, प्रत्येक व्यक्तीची कार्यपद्धती परस्परांवर कशी असते, भिन्न असते, बरोबर. उदाहरणार्थ बघा, तुम्ही आणि तुमचा मित्र दोघं पण शिक्षक आहात, बरोबर. ओके, तर एखादा चांगलं अध्यापन करता येतं, दुसऱ्याला ते जमत नाही. एखादा चांगला गातो तर दुसऱ्याला चांगलं गाणं येत नाही, बरोबर. म्हणजे इथं काय दिसून येतं आपल्याला की यांत्रिक कार्याच्या बाबतीत सुद्धा व्यक्तींच्या मूलभूत क्षमता वेगवेगळ्या दिसतात, बरोबर. एखाद्याला चांगल्या पद्धतीने संगणक हाताळता येतं, दुसऱ्याला त्याचं प्रशिक्षण प्राप्त करून सुद्धा चांगला संगणक हाताळू शकत नाही. मग आपल्याला काय कळतं की काही व्यक्ती व्यवसायात लवकर प्रगती करतात, बरोबर. काहींच्या प्रगतीचा वेग कसा असतो, कमी असतो. ओके, मग ज्यांची प्रगती व्यवसायामध्ये लवकर होते त्यांचा त्या विषयाकडे निसर्गतः कल आहे असं आपण म्हणतो. काय म्हणतो की ज्यांची प्रगती लवकर होते निसर्गतः त्यांचा कल आहे असं आपण इथं म्हणतो, बरोबर. यालाच अभियोग्यता म्हणतात. आता इथं जी संकल्पना तुम्हाला क्लिअर करून दिली, काय दिलीये की दोन पर्सन आहेत बाबा, बरोबर. दोन्ही पर्सन संगणक शिकतात, एक पर्सन खूप लवकर संगणक शिकतो आणि प्रगती करतो, दुसरा प्रशिक्षण देऊन सुद्धा करू शकत नाही, बरोबर. मग याच्यामध्ये डिफरन्स दिसतोय, तर जो अचीव्ह करतोय तर निसर्गतः त्याचा त्याच्याकडे कल आहे, लक्षात आलं. त्यालाच काय म्हटलं जातं, त्यालाच म्हणजे त्याची प्रगती होती, निसर्गतः कल आहे म्हणतो आपण, त्यालाच म्हटलं जातं अभियोग्यता. तर आपण पुस्तकं घेतो, टॉपिक आपल्याला माहित असतं, पण जर कोणी विचारलं की अभियोग्यता या शब्दाचा अर्थ काय आहे आपल्याला सांगता येतो का बघा. तर चांगल्या पुस्तकातून जर तुम्ही अभ्यास करत असाल तर तुम्हाला अशा पद्धतीने तिथं मिनिंग पण माहिती होऊन जातात. ओके, आपण काही शिक्षकांच्या बुद्धिमत्तेचं जर मापन केलं तर ज्यांची बुद्धिमत्ता समान आहे त्यांच्या अध्ययन अध्यापनाच्या बाबतीतील वर्गातील परिस्थिती वेगवेगळ्या स्वरूपाची आपल्याला पाहायला मिळते, बरोबर. म्हणजे समान बुद्धिमत्ता असलेले जे शिक्षक आहेत, काही शिक्षक विद्यार्थी प्रिय असतात, बरोबर. आता काही शिक्षक असे असतात की ते आपल्या अध्यापनाचा प्रभाव पाडू शकत नाहीत. ओके, मग समान बुद्धिमत्ता असल्यापैकी काही शिक्षकांना अध्यापन कसं वाटतं, जीवनव्रत वाटतं. काही शिक्षकांना आपल्या कुटुंब चालवण्याचं एक साधन वाटतं.
याचाच अर्थ बुद्धिमत्तेहून निराळ निराळ्या अशा व्यवसायासाठीच्या कार्यक्षमता, गुणवैशिष्ट्ये, नैसर्गिक कल, आवड इत्यादी व्यक्तीमध्ये बाबी असाव्या लागतात. त्यालाच आपण काय म्हणतो? अभियोग्यता असं म्हणतो, बरोबर. त्याला आपण काय म्हणतो? अभियोग्यता. तर I hope तुम्हाला अभियोग्यता या शब्दाचा अर्थ समजला असेल किंवा अभियोग्यता ही संकल्पना तुम्हाला इथे समजली असेल असं आपण इथं कन्सिडर करूया. तर अर्थ जर आपण बघायचं झालं तर इंग्लिशमध्ये म्हटलं जातं ऍप्टिट्यूड, बरोबर. अभियोग्यतेला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? ऍप्टिट्यूड. मराठीमध्ये कल, अभिक्षमता असे शब्द इथं वापरले जातात. म्हणजे अभियोग्यतेचा विशेष शब्दशः जर अर्थ तुम्ही घेतला तर काय होतो? विशेष क्षमता, बरोबर. अभियोग्यता म्हणजे काय? विशेष क्षमता. टॉपिक अशा पद्धतीने दिलेले आहेत, लक्षात घ्या. याच्यावरून अभियोग्यता म्हणजे आवश्यक त्या प्रशिक्षणामुळे, लक्षात घ्या, एखाद्या व्यक्तीला विशिष्ट व्यवसायात किती कौशल्य प्राप्त होईल हे दर्शवणारा गुणसमुच्चय म्हणजे अभियोग्यता होय. लक्षात आलं की अभियोग्यता म्हणजे काय? आवश्यक त्या प्रशिक्षणामुळे एखादा पर्सन आहे त्याला विशिष्ट व्यवसायामध्ये किती कौशल्य प्राप्त होईल हे दर्शवणारा गुणसमुच्चय म्हणजे काय? अभियोग्यता. ठीक आहे, ओके, क्लिअर. तुम्हाला रिटर्न तर काही नसतं, पण डेफिनेशन वरून जर क्वेश्चन आले तर माहिती असायला पाहिजे. ठीक आहे, मग व्यक्तीची कार्य करण्याची अभियोग्यता जी असते ना, ही तिला मिळालेलं प्रशिक्षण, तिची संबंधित व्यवसायासाठीची अभियोग्यता, संबंधित कार्य करण्यासाठी तिला दिलेली प्रेरणा, एखादं कार्य करण्यासाठी देण्यात आलेला वेळ याच्यावरती अवलंबून असते. हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की कार्य करण्याची अभियोग्यता खालीलपैकी कोणत्या बाबींवरती अवलंबून असते. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, लक्षात घ्या. जी व्यक्ती एखादं कार्य मनापासून विशेष योग्यतेने कमी वेळात आणि सफाईदारपणे करते त्या व्यक्तीकडे संबंधित कामासाठीची अभियोग्यता आहे असं इथं म्हणावं लागतं, बरोबर. तर हे आपण अभियोग्यता संकल्पना बघितली, अभियोग्यतेचा अर्थ आपण बघितला. आता ज्या अभियोग्यतेच्या डेफिनेशन आहेत त्या डेफिनेशन वरती पण तुम्हाला क्वेश्चन बनवू शकतो. जसं की इथं तुम्हाला एक कॉमन डेफिनेशन दिली आहे की आवश्यक त्या प्रशिक्षणामुळे एखाद्या व्यक्तीला विशिष्ट विषयामध्ये किती ज्ञान आणि कौशल्य आत्मसात करता येईल हे दाखविणारा गुणसमुच्चय म्हणजे अभियोग्यता. ठीक आहे, ही झाली कॉमन डेफिनेशन. नंतर तुम्हाला ट्रक्सलर यांची एक डेफिनेशन दिली आहे, गिब्सन आर एल आणि मिचेल एम एच यांची डेफिनेशन दिलेली आहे, बिंगहॅम यांची एक डेफिनेशन आहे, त्याच्यानंतर हॅन आणि मॅकलिन यांची एक डेफिनेशन आहे. तर ह्यांच्या डेफिनेशन तुम्ही बघून घ्या. आता ट्रक्सलर यांची डेफिनेशन जी आहे ना, ती डेफिनेशन काय म्हणते बघा, व्यक्तीच्या भविष्यकालीन संभवनीयतेकडे निर्देश करणारी सद्यस्थिती म्हणजे अभियोग्यता. लक्षात घ्या, व्यक्तीच्या भविष्यकालीन संभवनीयतेकडे निर्देश करणारी सद्यस्थिती म्हणजे काय? अभियोग्यता, बरोबर. गिब्सन आर एल काय म्हणतात की विशिष्ट क्षेत्रात कृती करण्याची किंवा कृती करण्यासाठी आवश्यक शिक्षण घेण्याची क्षमता दर्शवणाऱ्या गुणाला काय म्हटलं जातं? अभियोग्यता म्हटलं जातं, बरोबर. बिंगहॅम काय म्हणतात की शाळेमध्ये किंवा विशिष्ट कामामध्ये विशिष्ट प्रकारच्या स्थितीमध्ये काम करण्याचं प्रशिक्षण दिल्यानंतर व्यक्तीच्या यशस्वी होण्याची शक्यता मोजण्याचं जे परिमाण आहे त्याला काय म्हटलंय त्यांनी? अभियोग्यता म्हटलंय. तर या प्रत्येक पर्सनच्या डेफिनेशन मध्ये कोणते वर्ड महत्वाचे आहेत ते तुम्ही बघून तुम्ही यांच्या डेफिनेशन लक्षात ठेवू शकता, कारण डेफिनेशन वरती पण क्वेश्चन बनू शकतात. ठीक आहे, मग याच्यावरून आपण काय म्हणतो, या सगळ्यांच्या डेफिनेशन वरून आपल्याला काय समजतं की अभियोग्यता म्हणजे व्यक्तीच्या ठिकाणी असणारा काय आहे? गुणसमुच्चय आहे, बरोबर, ज्याच्यामुळे तो विशिष्ट कार्य कार्यक्षमतेने पार पाडू शकतो. तर पुस्तक क्वालिटी बुक्स मध्येच तुम्हाला हे सगळं मिळून जाईल, सगळं एकत्रितपणे. ठीक आहे, अदरवाईज सगळं एकत्रितपणे मिळणं थोडंसं डिफिकल्ट आहे, मग आपली रिव्हिजन पण इथं होत नाही. अशा पद्धतीने इथं चार्ट पण दिलेले आहेत, बघून घ्या. अभियोग्यतेसंबंधी काही मूलभूत गृहीतक तुम्हाला अशा पद्धतीने मांडून दिलेले आहेत पुस्तकामध्ये, जसं की आणि गृहीतकांवरती क्वेश्चन येतात पण लक्षात घ्या. जसं की बघा, व्यक्तीच्या ठिकाणी दिसून येणारे गुणविशेष सारख्या प्रमाणात नसतात, गृहीतक आहे. दोन व्यक्तीमधील अभियोग्यता भिन्न असतात. अभियोग्यतेच्या दृष्टीने जे भेद असतात ते बहुतांशी स्थिर असतात. अभियोग्यतेचे स्वरूप पूर्वकथनात्मक असतं. अभियोग्यतेवर अनुवंश आणि वातावरण दोन्हीचा प्रभाव असतो. आता ही गृहीतक तुम्हाला कधी समजतील? जर तुम्हाला अभियोग्यतेचा अर्थ समजला, अभियोग्यतेची संकल्पना समजली, अभियोग्यतेच्या डेफिनेशन समजल्या तर तुम्हाला ही गृहीतक समजतील, अदरवाईज समजणार नाही. ठीक आहे, ओके, क्लिअर. तरी पण पुस्तकामध्ये तुम्हाला प्रत्येक गृहीतक इथं एक्सप्लेन करून दिलेला आहे. जसं की बघा, व्यक्तीच्या ठिकून ठिकाणी दिसून येणारे जे गुणविशेष आहेत ना ते सारख्या प्रमाणात नसतात. म्हणजे काय बघा, आपण बघितलं पाठीमागं, एक शिक्षक आहे, त्याला टीचिंग करताना खूप आनंद वाटतो, बरोबर, पण त्याला लेखन कार्यामध्ये तेवढा इंटरेस्ट नाहीये. ओके, त्याचप्रमाणे दुसऱ्या शिक्षकाला लेखन कार्यात रुची आहे, पण रुची असू शकते, पण त्याला शिक्षणामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करणं जमत नाही. याचा अर्थ काय होतो की व्यक्तीच्या ठिकाणी जे गुणविशेष असतात ना ते वेगवेगळे असू शकतात, सेम असतील का? नाही. लक्षात आलं? क्लिअर. तर अशा पद्धतीने इथं तुम्हाला जी गृहीतक आहेत ना ती गृहीतक सुद्धा एक्सप्लेन करून दिलेत. पुढचं गृहीतक बघा, दोन व्यक्तीमधील अभियोग्यता भिन्न असतात. आता इथं तुम्हाला दोन व्यक्तीमधील अभियोग्यता भिन्न असतात हे कधी समजेल? जर तुम्हाला अभियोग्यतेचा अर्थ समजला असेल तर. म्हणजे काय, एखाद्या कामातील आवड, कार्य करण्याची पद्धती, सफाईदारपणा भिन्न असतो, त्यालाच आपण काय म्हणतो, अभियोग्यता भिन्न असते, बरोबर. त्याच्यानंतर बघा, अभियोग्यतेच्या दृष्टीने जे भेद असतात ते बहुतांशी स्थिर असतात. आता याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की एखाद्या व्यक्तीच्या मधील विविध अभिक्षमतांचा जो स्तर असतो ना हे सेंटेन्स तुम्ही व्यवस्थित अभ्यासा की एखाद्या व्यक्तीमधील विविध अभिक्षमतांचा स्तर त्याच्यामध्ये फारसा बदल होत नाही. एखादा विद्यार्थी लहानपणापासून शिक्षक दिनाच्या दिवशी अध्यापन कार्य करायला आवडीने पुढाकार घेत असेल तर तो विद्यार्थी पुढे जाऊन चांगला शिक्षक होईल. लक्षात घ्या. अभियोग्यतेचे स्वरूप पूर्वकथनात्मक असतं, म्हणजे एखाद्या व्यक्तीची विशिष्ट कामाकडे पाहण्याची अभिवृत्ती जर आपणास कळून आली तर ती व्यक्ती संबंधित विषयात किती यश मिळवू शकते हे आपण पूर्वकथन करू शकतो. ठीक आहे, ओके. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथं गृहीतक एक्सप्लेन करून दिलेली आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला इथं अभियोग्यता चाचणी तयार करण्याच्या पद्धती पण दिल्यात, बघून घ्या. तर अभियोग्यता चाचणी कशासाठी वापरली जाते ते आधी तुम्ही समजून घ्या की ही जी चाचणी आहे या चाचणीद्वारे व्यवसाय किंवा विषय क्षेत्रासाठी, बघा व्यवसाय किंवा विषय क्षेत्रासाठी आवश्यक कौशल्ये, विशिष्ट प्रकारचे ज्ञान, व्यवसायासाठी आवश्यक अभिरुची किती प्रमाणात आहे याचे मापन केले जाते. ठीक आहे, मग या चाचणी जर तुम्ही बघितल्या, पद्धती आहेत तयार करण्याच्या तीन पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे विषयासाठी किंवा व्यवसायासाठी आवश्यक गुणांचं पृथक्करण, व्यवसायासाठी आवश्यक कौशल्य ठरवणं, अभियोग्यता कसोटी प्रत्यक्ष वापरासाठी देणं. ठीक आहे, आता याच्यावरती तुम्हाला इन डिटेल क्वेश्चन येऊ शकतात आणि ती माहिती सगळी तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेली आहे. तर अशा पद्धतीनं सेट, नेट, सीटेट, टेट परीक्षा, टीईटी परीक्षा अशा सगळ्याच परीक्षांसाठी अतिशय दर्जेदार अशी पुस्तकं आपली उपलब्ध आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुस्तकाच्या लिंक तुम्हाला मिळून जातील. पुस्तक मागवताना जर काही अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.